नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महिलांच्या सबलीकरणाकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार वेगवेगळ्या योजना आखत आहे. उज्ज्वला योजनेतून बोरामणीतील सहाशे अकरा महिलांना गॅस जोडणी देण्याचे काम झाले आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार महिलांमधील दुवा म्हणून आपण सर्व ते सहकार्य करू, असे विचार खासदार डॉक्टर जे सिद्धेश्वर शिवाचार्य यांनी व्यक्त केले. बोरामणीतील एस व्ही सी एस प्रशालेच्या प्रांगणात यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी जय सेवालाल इंडियन गॅस कंपनी अंतर्गत आयोजिलेल्या गॅस वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, महेश साठे, वैभव हसगे, सैफन फुलारी, शिवानंद कट्टीमणी, राजकुमार मोरे आदी उपस्थित होते. शेतकरी महिला कंपनी, शेतकरी व महिला बचत गटांनी संपूर्ण देशासमोर आदर्श मॉडेल निर्माण केले आहे. अनिता माळगे त्याचे प्रतीक आहेत. जी ट्वेंटी शिखर परिषदेत पंतप्रधान मोदींनी त्यांना राज्यातून प्रतिनिधित्व दिले होते. ही अभिमानाची गोष्ट आहे, असे मत आमदार कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केले. येत्या काळात आपल्या कार्यामध्ये अडचणी निर्माण करणाऱ्या कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, असे त्यांनी सांगितले. मनीष काळजे यांनी यशस्विनी कंपनीच्या कामाला शुभेच्छा दिल्या. अनिता माळगे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन बेबीनंदा बिराजदार यांनी तर आभार श्याम माळगे यांनी मानले.